नमस्कार, My TV Marathi 24 तास मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्यासोबत शिवसेनेचे शहर उपप्रमुख सुनील भोसले, उद्धव ठाकरे गट हे आपल्या सोबत आहे. आज My TV Marathi 24 तास मध्ये त्यांची मुलाखत आहे. नमस्कार सुनील भोसले साहेब, My TV Marathi 24 तास मध्ये आपलं स्वागत आहे. हे जे शिवसेना उद्धव ठाकरे गट आहे, याचे तुम्ही कार्यकर्तेच, शिवसेनेचे कार्यकर्ते का बनले तुम्ही?
आम्ही पूर्वीपासून शिवसेनेचेच कार्यकर्ते आणि शिवसेना एकच आहे, ती म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी काही आत्ता आहे शिवसेना. मूळ हा पक्ष प्रबोधनकार ठाकरे साहेबांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या हातामध्ये किंवा त्यांच्या हाताने ते कार्य सुरू करायचं असं त्यांचं ठरलेलं होतं. आणि ती जी परंपरा आहे किंवा ते जो लढा आहे मराठी माणसाचा, हिंदुत्वाचा, महाराष्ट्राचा, तोच उद्धव साहेबांनी बाळासाहेबांचा मार्गाचा चालू केलेला लढा तो नगर शहरामध्ये आम्हाला स्वर्गीय अनिल भैया राठोड यांनी या ठिकाणी दाखवला. आम्हाला तो ते शिवसेना म्हणजे आम्हाला स्वर्गीय अनिल भैया राठोड यांच्या प्रेरणेने समजलेली शिवसेना संघटनेत आम्ही त्यांच्या विचारानेच त्या ठिकाणी गेलेलो आहे. आणि या पण वेळेस आम्ही लहानपणी उद्धव साहेबांचे, बाळासाहेबांचे भाषण ऐकायचो, तर बाळासाहेबांचं शिवसैनिक बनावं असं आम्हाला वाटायचं. मग इथं कुठला नेता आपल्याला म्हणजे पाठीशी उभा असेल तर ते स्वर्गीय अनिल भैया राठोड साहेब राहायचे. त्यामुळे आम्ही त्या शिवसेनेमध्ये पहिल्यापासून शिवसैनिक म्हणूनच आहे, बाल शिवसैनिक म्हणलं तरी जमेल.
तुम्ही समाजकारणातून राजकारणात आले, ह्याच्या पाठीमागे काय?
तो तो विषय असा आहे की मी सर्वसामान्य घरातला तरुण कार्यकर्ता आहे आणि मला समाजाविषयी कुठलीही एखादी चांगली गोष्ट करायची असली तर मी ती करत असतो. शिवसेनेचा मी शिवसैनिक म्हणूनच काम करत होतो. मधल्या काळामध्ये मी ज्या भागामध्ये राहतो, प्रभाग क्रमांक मागचा जो काही 10 आहे, आता 10-5 झालेला डिवायडेशनमध्ये, तर मी त्या गोकुळवाडी भागात राहणारा नागरिक, एक तरुण असल्यामुळं त्या भागामध्ये अत्यंत बिकट परिस्थिती विकास कामाबाबत झाली. जे पहिले जे नगरसेवक लोक निवडून आलते त्यांचं काही ध्यान नव्हतं, मूलभूत सुविधा नव्हती. आम्ही 4-4.5 वर्ष अत्यंत खूप फॉलोअप म्हणतो ज्याला आपण बोललो की तुम्ही काम करा नगरसेवक, तुम्हाला मतदान केलेलं आहे, तुम्ही काम केलं पाहिजे. या ठिकाणी माता बहिणी या कुठल्या कुठल्या परिस्थितीशी झगडतायत तुम्ही बघा. शौचालयाचा प्रश्न आहे, ड्रेनेज लाईनचा आहे, पिण्याचा पाण्याचा आहे, लाईटीचा आहे, अनेक असे मूलभूत सुविधा. VIP ward जे म्हणतो आपण, VIP म्हणजे कसा वॉर्ड की होता आदर्श वॉर्ड, तसा वॉर्ड ते तर अपेक्षा ठेवण्याला लांब राहिलं आहे, तेच काम आम्हाला भेटत नव्हतं. त्यासाठी मी नगरसेवकांकडे मी असेल, माझे मित्रपरिवार असेल, मी अनेक वेळेस तक्रारी मांडल्या किंवा त्या ठिकाणी त्यांना सांगितलं तुम्ही या गोष्टीची दखल घ्या, ही तुमची जबाबदारी आहे. आम्हाला नो रिस्पॉन्स भेटला नाही, रिस्पॉन्स काहीच. मग त्यानंतर आम्ही एक बॅनर लावला त्यांच्या विरोधात. त्याच्यानंतर आम्हाला वेगवेगळ्या माध्यमातून, वेगवेगळ्या नेत्यांच्या माध्यमातून आम्हाला ते काम आलं.
आणि ते काम करत असताना माझ्या संघटनेने म्हणजे आता जे काही थोडीशी संघटना इकडं तिकडं चढलं त्याला आमची झाली संघटनेची वाईट परिस्थिती हे ते आली गेली, पण मी कुठल्या पक्षात कधी गेलो नाही. मी शिवसैनिक म्हणून आहे, शिवसैनिक म्हणूनच राहणार असा माझा निर्धार होता. मग त्यानंतर मला शहर प्रमुख किरणजी काळे साहेब म्हणजे स्वर्गीय आणि बाहेर गेल्याच्या नंतर त्यांनी माझ्याशी एकदा कॉलवर आमचं बोलणं झालं. मी किरण काळे साहेबांकडे गेलो. साहेबांनी सांगितलं की तू समाजासाठी लढतो, तू शिवसैनिक आहे, तू शिवसैनिक आहे, तू लढतोय, पण जर तू कधी शिवसेनेचं अधिकृत पद उपशहर प्रमुख पद साहेबांनी मला त्या ठिकाणी दिलं आणि म्हणले तू जर उपशहर प्रमुख पद घेऊन लढला तर तुझी कार्यपद्धती आणखी वाढेल आणि त्याच्यामध्ये आपल्याला समाजाचेच प्रश्न चांगले सोडवतील. शेवटी माझा दिवस समाज हिताचाच होता. मग किरण काळे साहेबांच्या नेतृत्वामध्ये मी उपशहर प्रमुख पद हे दिल्याच्या नंतर कार्य पद्धती मी सुरू केली. त्यांच्या अंडर मी आता माझे सामाजिक काम, राजकीय काम असेल, जनतेची समस्या असेल ती मी पालिकेपर्यंत पोहोचवण्याची सुरुवात केलेली.
तुम्ही या निवडणुकीचे कसे समोर जाणार या निवडणुकीला?
या निवडणुकीला मला प्रभाग क्रमांक 5 आणि 10 हा माझा परिवार वाटतो. माझी सर्जेपुरा गोकुळवाडीतली जी काही लोकवस्ती आहे ती या पूर्वीच्या 10 आणि 5 यामधली जोडलेली आहे. 10 मध्ये सुद्धा त्या लोकांनी अर्ध जो वार्ड आहे तो तिकडे गेला, त्यांनी तेच भोगले जे मी भोगलेले आहे. माझ्या माता बहिणींनी जे त्रास सहन केला ते त्यांनी केलेलं आहे. 5 मध्ये पण तेच आहे. 4, 4.5, 5 वर्षाचा जो काही कालावधी नगरसेवकांच्या अंडर होता, हातात होता, तर सगळ्यात जास्त पालिकेमध्ये निवेदनं यांच्याच काळात गेले. 10 मधले मी नागरिकांचे गेले आणि 5 मधले पण गेले. सगळ्यात जास्त माध्यमांसमोर आपल्यासारख्या माता बहिणींनी प्रतिक्रिया दिलेली आहे की आमच्या इथं काम होत नाही, विकास होत नाही. या गोष्टी केव्हा झाल्या? ज्या वेळेस ते कंटाळलेत की आमचे नगरसेवक लोक आमच्यासाठी कामच करत नाही, त्याच वेळेस आम्ही कुठे तरी माता बहीण पुढे काय येणार ना बोलायला की आमची ही समस्या आहे, आमची सुटत नाही. तुमच्या लक्षात घ्या, मी लढता लढता मी सगळ्या वार्डाचा अनुभव घेतला, अभ्यास केला. मी ठरवलं की ह्या निवडणुकीला आपण समोर गेलो पाहिजे का. ह्या गोष्टीची मी 6 महिन्यापासून मी एक अभ्यास ठेवला होता मित्रांसमोर, माझ्या समाज बांधवांसमोर, माझ्या गोरगरीब मित्रांसमोर, आणि ज्यांनी ज्यांनी ही पीडा भोगलेली त्या सर्वांशी मी भेटून मी सांगितलं की आता ह्याच्यावर पर्याय काय. तर प्रत्येक जण सांगितलं की भाऊ तू लढतोय, तू सामान्य आहे, आपल्याला VIP नकोच, प्रभाग क्रमांक 10 असो किंवा 5 असो, जी जबाबदारी पक्ष मला देईल त्या ठिकाणी मी जाऊन लढणार, असं मी त्या ठिकाणी ठरवलं.
बरं, 5 वर्ष
आणि पक्षाकडे तशी मी इच्छा सुद्धा आता मध्येच व्यक्त केली. मुलाखतीच्या वेळेस
तुम्ही जास्त कोणत्या नगरसेवकामध्ये संपर्कामध्ये राहिले म्हणजे विकास कामासाठी?
चारही नगरसेवक संघटना निवडून आले, चारींच्या संपर्क ते आमच्या संपर्कात नाही राहिले, पण आम्हाला जे जिथे भेटल त्यांच्या ऑफिसवर इकडं तिकडं कुठे भेटायचे त्यांच्यापेक्षा आम्ही जाऊन हेच सांगायचो.
हां,
कुठल्या जरी आमच्या त्या लोकप्रतिनिधी राहिल्यामुळे आम्ही त्याला कार्यक्रमामध्ये बोलल्याच्या नंतर आम्ही त्याला हे सांगायचोच, आणि आमचे सुद्धा माता बहिणी तेच सांगायचे की साहेब या ठिकाणी काम व्हायला पाहिजे, इथं मूलभूत सुविधा नाही, रस्ता नाही, नाली नाही, पाणी नाही, लाईट नाही, या ठिकाणी कुत्र्यांचा चावा होतोय, मूलभूत सुविधा भेटल्या पाहिजे. शौचालयाची ड्रेनेज लाईन चोकअप होती, त्यासाठी आम्हाला 150-200 लोक घेऊन, मला माता बहिणी घेऊन त्या पालिकेवर मोर्चा काढावा लागला. याच म्हणजे कामचुकार नगरसेवकांच्या कारकिर्दीमध्ये ते मी विसरलो नाही, म्हणून तर मी या निवडणुकीच्या रिंगणामध्ये म्हणलं आता हे उतरावंच लागेल आपल्याला.
तुम्ही कोणत्या कोणाच्या सांगण्यावरून व राजकीय भूमिका घेता का, निर्णय घेता का तुम्ही?
माझी भूमिका ही समाज हिताची असते आणि मी कोणाच्या सांगण्यावरून घेतो तर ह्या माझ्या मायबाप जी जनता आहे प्रभागातली, जे रहिवासी, जे माता बहिणी त्यावेळेस माझ्यासोबत लढलेत, जे मी भोगले ते त्यांनीच भोगले. मी पालिकेत निवेदन दिलं तसे त्यांचे पण गेलेत. त्यांची समस्या माझी समस्या एकत्र आहे. मी त्यांच्या सल्ल्याने या राजकारणात पुढे आले. मी काय कुठल्या मोठ्या घरातला नाहीये, करोडपती नाहीये, लखपती नाही, सर्वसामान्य आहे. प्रभागात जसं म्हणजे जसं प्रभाग आहे, आता 5 नंबर प्रभागामध्ये 80% हा गरीबाचा वार्ड आहे, सर्वसामान्याचा, आमच्यासारखा.
सर्वसामान्य.
जे आम्ही जसे छोट्या घरात राहतो तसे ते सुद्धा छोट्या घरात राहतात. जसं त्यांचं सर्व कुटुंब काम करतं तसं माझं सर्व कुटुंब काम करतं. मी कुठेतरी काम करतो तसे ते तरुण कार्यकर्ते काम करतात. म्हणजे आम्ही सिमिलरिटी ज्याला म्हणतो आपण, एक सारखं आहे तसं आहे. 5 मध्ये 10 मध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. तुम्ही पाहिलं असेल 10 मध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. आणि नसेल तर तुम्ही मला सांगा आमचा वॉर्ड नेमका विकासाच्या बाबतीत कितव्या नंबर आहे पालिकेत? उत्तर दिलं पाहिजे कोणत्या तरी नगरसेवकांनी. हे सुनील भोसले खोटं बोलतो, कोणाच्या सांगण्यावरून बोलतो, कुठल्या नेत्याचं माझं कोण गॉडफादर नाही.
बरोबर.
परिस्थिती आहे, परिस्थिती जे माता बहिणींच्या जे काही प्रतिक्रिया मला एक तुम्हाला दाखवायचं आहे. एक मला वाटतं आपल्याच चॅनलने ती बातमी लावलेली होती रामवाडीतल्या परिसराची.
हो हो.
समस्यांकडे लक्ष घालावे असं.
ही परिस्थिती आहे,
इथं घरामध्ये चेंबरचं पाणी घरात घुसून राहिलं, पूर्ण गल्लीमध्ये पाणी पाणी झालेलं आहे. लोकांना पाणी जात हे पाणी पिता येत नाही, पाणी गटराचं पाणी पिण्याच्या पाण्यामध्ये होऊ राहिलं.
रामवाडी परिसरमध्ये इथं आम्हाला कसलीही सुविधा नाहीये. आम्ही 10 वेळेस गेलो, 100 टाइम गेलो नगरसेवकाकडे, पण आम्हाला हाकलून लावते ते. आमचे कुठे कुठलेही काम करीत नाही. 15 वर्ष होत आले आमच्याकडे इकडे कोणाही पाहत नाही कोणी. गटारीमध्ये आम्ही इतकं घाण पाण्यामध्ये पिण्याचं पाणी भरतो. काय आमचे लेकरं बाळ पडते खूप आणि सगळे आम्हाला मिक्स करावं लागत आणि त्यातून आम्हाला वागावं लागते.
आजपर्यंत या तुमच्या रामवाडीमध्ये कुणी झालं नाही काही गल्लीचं काम करण्यासाठी?
आमच्या इकडे कोणी आलं नाही. फक्त 5 वर्षातून एकदा मत मागायला येतात काय आणि 500-500 रुपये घेते म्हणून आमची बदनामी करतात. कुणीतरी आम्हाला 500 रुपये दिले असते ना तर चपल्याने त्याचं तोंड फोडील. मी तर स्वतः पुढे होऊन फोडील त्याचं चपल्याने, जमत नाही करीत त्याच्यावर.
ही परिस्थिती त्या ठिकाणी असल्यामुळं म्हणजे आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी बघून झुरून मारण्यापेक्षा लढून मेलेलं काय वाईट आहे असं माझा विचार आहे. म्हणून मी या राजकारणामध्ये पुढे आलेलो आहे.
तुम्हाला तुमच्या पक्षातून कसं पाठबळ मिळणार?
पाठबळ मिळतंय म्हणून तर मी उपशहर प्रमुख झालो. पाठबळ मिळतंय म्हणून तर मला संघटनेमध्ये मान थोडासा आहे, शिवसैनिक म्हणून मान आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये माझा विचार केला जातो. मी ज्या ज्या ठिकाणी वार्डाची समस्या सांगतो त्या ठिकाणी माझे शहर प्रमुख माझ्या पाठीशी असतात, 100% असतात, जिल्हा प्रमुखही असतात. आणि त्यांचं आणखी मला म्हणणं की समाजासाठी तुला काय करता येईल ते तू कर, तुझ्या पाठीशी आम्ही आहे. एवढी मोठी मी निवडणुकीची झेप घेतो त्या ठिकाणी मला पक्षाची सुद्धा साथ आहे म्हणूनच मी इथपर्यंत येतोय. मला अपेक्षा पक्षाकडून फार म्हणजे मोठी कशी आहे की त्या ठिकाणी मी लढत असताना तुमचं पाठबळ माझ्या पाठीशी पाहिजे नेत्याचं. तसे माझ्या मागं शहर प्रमुख, जिल्हा प्रमुख आणि सर्व शिवसेना संघटना आहे ती माझ्या पाठीशी आहे ना, पाठबळ आहे मला.
तुमचं 5 वर्षामध्ये प्रभागामध्ये काय प्लॅन असेल?
मायबाप जनतेने मला संधी पक्षाकडून भेटल्याच्या नंतर मला मायबाप जनता स्वीकारायला असं मला 100% विश्वास आहे, कारण मी सर्वसामान्य कुटुंबातला आहे. मला संधी आई जगदंबेच्या आशीर्वादाने, माझ्या घरच्याच्या पुण्याने आणि प्रभागातल्या मायबाप जनतेच्या मताने भेटल्याच्या नंतर मी जे 5 वर्ष भोगले, जे त्यांनी 5 वर्ष भोगले, ते मी वेळ त्यांच्यावर येऊ देणार नाही. माता म्हणे जर कधी मी जर निवडून आलो तर मोर्चा पालिकेवर जाणार नाही. मूलभूत सुविधासाठी जे नगरसेवकांनी केलं पाहिजे ना, तर तो काम चुकार आणि नापास नगरसेवक असं शिक्का लागेल.
केलं पाहिजे.
हे झाल्याच्या नंतर सार्वजनिक शौचालयाचे प्रश्न अत्यंत गंभीर आहे.
हो.
गोकवाडीपासून रामवाडी लाल टाकी असेल, सिद्धार्थनगरच्या परिसर असेल, शांतीपूर असेल, त्या ठिकाणी सुद्धा लाईटीचा प्रश्न, कचऱ्याचा प्रश्न, कुत्र्यांचा चाव, म्हणजे जे नगरसेवकाचे जे काम आहेत, मूलभूत सुविधा जे येतात त्या ठिकाणी मी त्यांना प्रश्नच उपस्थित करू देणार नाही. मला आता एक माध्यमाने अशी बातमी की मोबाईल नगरसेवक, ते खरं तर आमचे नेते स्वर्गीय अनिल भैया राठोड होते मोबाईल आमदार म्हणून, आम्ही त्यांचे शिष्य असल्यामुळं माझ्या डोक्यासमोर त्यांच्यासारखी कार्यपद्धती आहे की आपण त्यांना फॉलो केलं पाहिजे, लोकांच्या सुखादुखात असलं पाहिजे, मूलभूत सुविधेसाठी भांडलं पाहिजे, लोकांसाठी रस्त्यावर उतरलं पाहिजे.
मोबाईल
या प्रभागामध्ये विकास कामाची अत्यंत गरज आहे आणि दलित वस्ती राहिल्यामुळं त्या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमात वेगवेगळे निधी येत असतात, फक्त त्याचा फॉलोअप घेणारा नगरसेवक पाहिजे.
निधी येतात.
मी काय असं VIP नाही की मी चाललो मुंबईला, मी चाललो फार्म हाऊसवर, मी चाललो कुठेतरी ISC करायला, अशातलं मी नाहीये. माझं घर कुटुंब इथं मी साधारण आहे. मी प्रभागामध्ये म्हणजे प्रभागाला मी म्हणतो की मी मंदिर आणि त्या जनतेला मी दैवत समजून काम करेल, ही माझी टेक्निक राहणार कामाची.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का बाकीचे जे दुसरे नगरसेवक असतात ते VIP आहेत, ते म्हणजे मुंबईला जातात, तिकडं जातात.
मी तुम्हाला सांगू का, 4-4.5 वर्ष नगरसेवक दिसतच नाही.
हा
आता ते तुम्हाला मी दाखवलं तसं म्हणे तुम्ही हिंडून बघा, 6 महिने पहिलं इलेक्शनच्या 6 महिने 3 महिने राहिले ना, इलेक्शनचं वातावरण सुरू झालं ना, यांना लगेच लोकांचे बड्डे दिसतात. कुणी आजारी आहे त्याला खूप वेळेस भेटायला जाणार, कोणाची डेथ झाली तिथं एकदम हजर अर्धा एक तास.
बरोबर. हा जातात.
पालिकेत कधी 4 नगरसेवक एकत्र भांडलेत का मला दाखवा. कुठल्या एखाद्या मोर्चात चौघ सोबत आलेत का मला दाखवा. बरं, ह्यांचे कॉन्टॅक्ट आमदार संघटना बी चांगले आहेत, काम नाही केलं चौघांनी, हे नगरसेवक होते, काम नाही केलं. यांच्या आमदार संगट संबंध होते, यांनी काम नाही केलं. खासदार संगट संबंध होते, काम नाही केलं.
काम नाही केलं.
काहींचे मंत्र्यांसंगट होते, पालकमंत्री होते, काहींचे तर मुख्यमंत्र्यांसंगट पण होते.
बरोबर.
मग काम करायला काय प्रधानमंत्री संघटनाचा संबंध चांगले पाहिजे का त्यांच्या निकटवर्ती पाहिजे का? काम करायला माणूस प्रामाणिक पाहिजे. प्रभागामध्ये माता बहिणी ज्यावेळेस आपल्याला माध्यमांसमोर येतात, तुम्ही समजून घ्या की त्यांनी अनेक वेळेस फोन केलेले आहे नगरसेवकांना, त्यांच्या घरातल्या माणसांनी म्हणजे पुरुष माणसांनी, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी अनेक वेळेस त्या नगरसेवकांशी संपर्क केलेला आहे.
हो. कार्यक्रम.
पण ज्यावेळेस त्यांना तिथं रिझल्ट भेटत नाही तेव्हा त्यांना माध्यमांसमोर येऊन बोलावं लागतं. हौस नसते कुणाला पण की माता बहिणी माध्यमासमोर उभा करतील आणि आमच्या शौचालयाचे प्रश्न, ड्रेनेज लाईनचे प्रश्न, नालीचे प्रश्न समोरून बोलायला चांगलं नाही वाटत.
बरोबर. प्रश्न
कुठल्याच समाजाला, कुठल्याच प्रभागाला वाटत नाही.
चांगलं नाही.
का वाटत नाही की ते माध्यमासमोर जाणं चांगल्या गोष्टीसाठी गेले ठीक आहे, पण ह्या काय समस्या मांडायच्या? मग आम्ही मत देऊन फसलो का? आम्हाला फसवलं गेलं का? या गोष्टी या ठिकाणी निर्माण होतात. मग आम्हीच अभ्यास करून असं ठरलंय की आता शांती नाही, क्रांतीच करायची आणि लढायचं. आणि आम्ही जिंकलो म्हणजे सगळा प्रभाग जिंकला असं होणार आहे. मी माझ्या पक्षाकडे सुद्धा तशीच अपेक्षा केलेली आहे की साहेब या ठिकाणी शिवसेनेकडून, शिवसेना एकमेव असा पक्ष आहे जो गोरगरिबाचा आणि गोरगरिबांचा वाली आहे आणि त्या ठिकाणी संधी गोरगरिबाला भेटते.
म्हणजे
मी सर्वसाधारण म्हणजे तरुण कार्यकर्ता आहे. आमचा शिवसेनेचा इतिहास पाहिला तुम्ही तर त्या ठिकाणी म्हणजे नगरसेवक, आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री सगळे सर्वसामान्य घरातले झाले. त्यामुळे माझा सुद्धा पक्ष त्याच फेवरचा आहे आणि माझ्या प्रभागामध्ये काम करायला खूप मला संधी आहे. आता मी हे फक्त तुम्हाला मूलभूत सुविधा सांगितल्या, इतर ज्या गोष्टी मला करता येईल ते मी करणारच आहे ना शासनाला भांडून. तर एखाद्या दुसऱ्या वार्डात काम होत असेल तर माझ्या का नाही? आम्ही काय नागरिक नाही का तिथले?
बरोबर आहे ना नागरिक.
त्या ठिकाणी दवाखाना पाहिजे, त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो वाचनालय पाहिजे, शौचालय पाहिजे, मुलांसाठी चांगले शैक्षणिक शिबिर व्हायला पाहिजे, त्या ठिकाणी माता बहिणींसाठी शिबिर व्हायला पाहिजे, शिलाई मशीनचे वगैरे काय असे सरकारी योजना असतील योजना त्या ठिकाणी मांडले पाहिजे.
मांडले पाहिजे.
आणि आम्ही 24 तास हिंडणार आहेत. आता काही लोक जे चुकून पण रामवाडी लालटाकीच्या रस्त्याने जायचे, आता एक एक दीड दीड दोन दोन घंटे बसतात रामवाडीमध्ये, लालटाकी म्हणजे रील्सवाले घेऊन येतात, ते सिनेमॅटिक काहीतरी म्हणतात तसलं, ते घेऊन येतात, व्हिडिओ पाठवतात.
हो हो.
अरे बाबा, ज्यावेळेस तुम्हाला दलित वस्तीत यायला लाज वाटत होती, तुम्ही आता निवडणुकीच्या पिरियडमध्ये यायला लागले. आता हे जनतेला कळतंय ना. आता माझा म्हणजे मी जसं जसं एक एक घर फिरतो, मी कधी कुठली माझी मिटिंगची रील व्हिडिओ बनवत नाही, कारण ते माझ्या राजकारणाचा भाग आहे.
कळतंय का?
मी माझ्या पद्धतीने कार्य करतो.
राजकारण
त्या ठिकाणी मी अनुभव घेतो त्यावेळेस मला सर्व माता भाऊ आपल्यातला सामान्यातला माणूस त्या ठिकाणी लढणारा पाहिजे, पालिकेमध्ये आपला आवाज उचलणारा पाहिजे, तर तो काहीतरी करेल. मी जसं भोगले 5 वर्ष, त्यांनी त्या यांनी भोगलेले, त्यामुळे मला त्यांना काही जास्त सांगायची गरज नाही पडत. म्हणतो ताई, मला भगवंताच्या कृपेने मला जर संधी भेटली, मी तुमच्या ह्या निवडणुकीला मी समोर आलेलो आहे, तुम्ही मतदान मला द्या, मी विजय झाल्याच्या नंतर तुमचे जे प्रश्न आहे ते माझे प्रश्न आहे, तुम्ही काय बोलायचं नाही, तुम्ही सूचना सुद्धा द्यायची नाही मला, मी तुमच्याकडे येऊन सांगाल की काय विषय आणि ती सूचना मी लिहून गेला आणि मी माझ्या पद्धतीने प्रश्न सोडवला, एवढंच सांगितलेलं मी सांगून.
समोर
आणि मला अत्यंत चांगल्या रिस्पॉन्समध्ये या ठिकाणी प्रभाग क्रमांक 5 आणि 10 दोन्हीकडे भेटतोय. 10 मध्ये लोक शिवाय जातात, ते माझ्या नगरसेवकांना 5 मध्ये गेले तर तुम्ही बघितलं ती बाई म्हणली चप्पलनी मारेन, चप्पलनी मारेन म्हणते ती बाई. म्हणजे असे नगरसेवक कसे? बरं, मी कुठल्या एका नगरसेवकाच्या विरोधात अजिबात नाही. माझ्यासाठी मी हिंदू आणि हिंदू संस्कृती मी जपतो, मी मोठ्यांची सगळ्यांची इज्जत करतो, मी एकाचा विरोध कधीच नाही. चौघं कामचुकार आहे हे जाहीरपणे सांगतो मी. चौघांनी वैयक्तिक ते लोक चांगले आहेत, सहकार्य करतात, मदत करतात, कुणाला काय त्यांचं सोशल वर्क आहे, पण राजकीय जे पदावर आहे ते नगरसेवक झाले त्यांनी मूलभूत सुविधा पुरवलेली नाही. तुम्ही रेकॉर्ड काढलं तर बघा, सगळ्यात जास्त ह्या काळात तक्रारी पालिकेत गेलेत, सगळ्यात जास्त माता बहिणींनी माध्यमांसमोरच मांडले, त्यामुळे काय लपवायसारखा विषय अजिबात नाही. असं जर होत असेल तर पुढच्या परत VIP का या प्रभागामध्ये सर्वसामान्यच पाहिजे ना. वार्ड 80% सर्वसामान्याचा, मग त्याच्यामध्ये नगरसेवक हे 20% कुठून आले आमच्याकडं राज्य करायला? त्याच्यामुळे आम्ही सर्वसामान्य प्रभागामधून मी दोन्हीकडे मी अशी तयारी दर्शवलेली माझ्या पक्षाकडे.
दोन्हीकडून तुम्ही म्हणजे हे करणार आहात तयारी.
हो, मी जो मला पक्ष आदेश देईल मला 100% असे की पक्ष मला संधी देणार आहे, मी अशा आशा ठेवलेली पक्षाकडे.
हो,
शेवटी अंतिम निर्णय त्यांचा राहिला, मी एक शिवसैनिक आहे, पण या ठिकाणी जर कधी आपल्याला सर्वसामान्याचे एक काय म्हणतात त्याला, जबाबदार नगरसेवक म्हणण्यापेक्षा सेवक म्हणतो मी, तर नगरसेवक हे फक्त नाव आहे, हे सेवकच असतो.
त्यांचं नाही.
5 वर्ष त्यांनी आपल्याला कामाला ठेवलं असं समजायचं काम करता, असं मी त्यासाठी शिवसेनेकडे मागणी केलेली.
तर पक्षाने तुम्हाला कधी उमेदवारी नाही दिली तर तुम्ही अपक्ष उभा राहणार आहे?
आता हा निर्णय तर तसा नाहीये, पक्ष मला उमेदवारी दिली अशी मला खूप मोठी आशा आहे.
हा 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 हा
त्या विषयामध्ये मी निगेटिव्ह विचार करणार नाहीच आहे.
नाही. हा
आम्ही शिवसेनेच्या पडत्या काळातली माणसं आहेत, शिवसेनेची म्हणजे ज्या म्हणायची शिवसेना संपली आज तुम्ही बघा शिवसेना कशी आहे. काय आपल्यासारखे ते माध्यमांनी बातमी लावली होती की शिवसेनेला गर्दीच नाही, तू पण गर्दी, मीच खाली बसलो होतो, मीच तिथे जाऊन खाली बसलो होतो, माझा 2.5 तासांनी नंबर आला.
हो हो हो,
म्हणजे आमच्या शिवसेनेकडे असं काही डावललं नाही जात कधीच कुणाला.
डावललं नाही जात.
माझ्यासारखा कार्यकर्ता 100% विचार होईल.
हो, तुम्ही आत्ता बोलता बोलता बोलले का शांती नाही तर क्रांतीच्या मार्गाने तुम्ही निवडणूक लढवणार, म्हणजे नेमकं काय?
पहिले ज्यावेळेस आम्ही होतो तर आम्ही म्हणजे शांततेत निवडणूक पाहत होतो, पाहिली त्यावेळेस आम्ही निवडून आलेल्या लोकांची कीर्ती सुद्धा पाहिली, ती शून्य आहे ना.
हो हो
त्याच्यामुळे शांती न करता आपण क्रांती करू म्हणलं आपणच स्वतः लढू ही क्रांती. आणि आपल्यासारखा तरुण कार्यकर्ता गरीब ज्यावेळेस सर्वसामान्य माणूस त्या निवडणुकीच्या रिंगणात जातो ते VIPला कळतं की गरीब फक्त म्हणजे सामान्य नसून हे भिडाची ताकद ठेवतात, सामान्य घरापुरते समाजासाठी वस्तीसाठी तरुण कार्यकर्ते भिडायला आले आपल्याला. हा एक उत्तम मेसेज जातो, क्रांती करायला आले. तुम्ही VIP म्हणून आमच्या इथे येता आणि तुम्ही मतं घेऊन निघून जाता, याचा अर्थ असा नाही की तुम्हाला कोणी विचारणार नाही. आम्ही विचारले, मी काम नाही केलं, आता आम्ही तुमच्या विरोधात लढायला आलो.
म्हणजे तुम्ही शिवसेनेमध्ये ठाम राहणार का?
शिवसेनेकडून मी उभा राहणार आहे. मी अशी इच्छा व्यक्त केलेली आहे. आता ह्या पक्षाचा म्हणजे नेत्यांचा अंतिम निर्णय असतो. माझी इच्छा आहे मी शिवसेनेकडूनच लढावं. शिवसेना हे माझा म्हणजे जीवाचा विषय. मी स्वर्गीय अनिल भैया राठोड यांचा शिष्य आहे. मी किरण भाऊ काळे यांचा एक इथला सैनिक, उपशहर प्रमुख आहे. मी दळवी साहेबांच्या संघटनेतला इथला मी एक कार्यकर्ता आहे, शिवसैनिक आहे, उपशहर प्रमुख आहे. म्हणून मी शिवसेनेकडूनच तिकडे इच्छा व्यक्त केलेली आहे. आणि मी एकच फक्त माझे शिवसेना हेच माझं, मला शिवसेनाचं जे पाठबळ आहे ते मला या ठिकाणी लढण्यासाठीच पाहिजे. बाकी तर आम्ही जिंकल्याच्या नंतर शिवसेना त्या ठिकाणी आहे म्हणून तर आम्ही तिथं लढतोय. शिवसेनाच येणार आहे.
जनतेसाठी तुमचं काय संदेश आहे?
जनतेसाठी संदेश असा आहे, मागचे 5 वर्ष आठवा, 5 आणि 10 दोन्ही प्रभागामध्ये तो काळ आठवा. 5 वर्ष तुम्ही काय भोगले? प्रत्येक तरुण कार्यकर्त्यांनी विचार करा, आपल्या वस्तीत कामं झालेत का? आपल्या वस्तीमध्ये नगरसेवक कधी आलेत का? आपल्या भागातून कुठल्या माता बहिणींनी माध्यमासमोर प्रतिक्रिया दिलेली आहे हे आठवा. आपण कुठले दिवस भोगलेत आणि इतर वार्डामध्ये कामं कसे चालू होते आणि आपले कामं कसे थांबलेले होते, इतर वार्डामध्ये नगरसेवक कसे फिरायचे, दिसायचे, आपले कसे दिसायचे, कुठे दिसायचे का नाही दिसायचे.
दिसेल.
जसे ते 4-4 लोक एकत्रित कुठून तरी काम आले, हे 4-4 लोक कुठे बोंबलत हिंडायचे.
बरोबर.
हे सगळे दिवस आपण आठवले पाहिजे. आणि हे मी संदेश आपल्या माध्यमातून देतो की तुम्ही सावध राहा फक्त. यावेळेस परत असेच येणार आहेत, कोणतरी बंडलबाजी मारायला येणार आहे, पैशाचा पाऊस पाडायला येणार आहे. ह्या त्यांचे पैसे ते त्यांच्या बापाचे नाहीये, ते पैसे घेऊन टाका तुम्ही. पण आमच्यासारखे सर्वसामान्य कार्यकर्त्याला, गरीबाला तुम्ही 100% मत देऊन पाठीशी उभं राहा. आम्हाला पक्ष संधी देणार आहे असे आम्ही पक्षाकडे आशा व्यक्त केलेली आहे. संधी दिल्याच्या नंतर सोनं करणं तुमच्या आणि माझ्या हातात आहे. मी तर पुढे आलेलोच आहे, तुमचं लेकरू म्हणून पुढे आलोय मी. मी माझी वस्ती त्या ठिकाणी भांडून सुधारली, पण आता मला प्रभाग सुद्धा सुधारवायचा आहे. आणि त्याला एक उत्तम उदाहरण दाखवायचं आहे की गरीब माणसं या ठिकाणी लढून काम करू शकतात, VIP माणसं नाही करू शकत. याचा अनुभव आलेला आहे. त्यामुळे आम्ही स्वतः या निवडणुकीला आपलं स्वतः जबाबदारी कुटुंब समजून आम्ही त्या ठिकाणी पुढे येणार आहे.
MyTV Marathi 24 तास मध्ये तुम्ही जी आज मुलाखत दिली आणि पुढच्या तुम्हाला वाटचालीस शुभेच्छा देतो.